Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज व्हिडिओला इंट्रो वगैरे जास्त काही लावला नाही, डायरेक्टच व्हिडिओला सुरुवात केली, कारण इतकी छान मस्त ग्रोसरीची शॉपिंग झाली होती, तीही स्वस्तात मस्त. नेहमीसारखं फ्लिपकार्टवरून मी फोर्टीन मिनिट्स जे डिलिव्हरीचं ऑप्शन आता आलेलं आहे त्यावरून ही ग्रोसरी मागवलेली आहे. तर ते कसं करायचं मी तुम्हाला सांगेल इन शॉर्टमध्ये. पण बघा, बऱ्याच वेळा I think last to last एका व्हिडिओमध्ये पण मी तुमच्यासोबत बोलणं केलं होतं की मी दोन तीन प्रकारचे जे असतात ना कुकिंग ऑइल यूज करते, त्यामध्ये जे आहे राईचं तेल एक आहे आणि हे ऑर्गॅनिक तत्व जे आहे ना ह्या ब्रँडचं मी स्पेशली जास्त करून हेच यूज करते. हे कोल्ड प्रेस आहे, वूड प्रेस पण चांगलं असतं, म्हणजे त्याला गरम करून असतं ना तसं प्रोसेस करून नाही त्याला बनवलं जात. अगदी म्हणजे कोल्ड प्रेस म्हणजे ते लाकडीचा घाणा असतो बघा, किंवा कोल्ड प्रेस काय प्रोसेस एवढं डिटेलमध्ये मला माहीत नाही, पण ते गरम होत नाही म्हणून त्याच्यामधले पोषक तत्व जे असतात ते निघत नाही, असं बेसिकली आहे. पण हे थोडं महाग जातं नॉर्मल रिफाईंड ऑइल तुम्ही जे घेतात ना त्याच्या याच्यामध्ये. आता मी फॉर्च्यूनचं गेल्या वेळेस मागवलं होतं राईचं तेल, तर ते ना मला काहीतरी एकशे साठ रुपये किलोप्रमाणे मिळालेलं होतं आणि हे आता दोनशे दहा की दोनशे वीस रुपये जे आहे म्हणजे लिटरवर हे मिळालेलं आहे. सो थोडं महाग झालं आहे. पहिले मी ना जिओ मार्टवरून जेव्हा हेच बॉटल मागवायची ना तर ही थोडी स्वस्त मिळायची, पण आता जिओ मार्ट काय आमच्याकडे येत नाही, त्यामुळे मी आता हे याच्यावरून फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. आणि हा जो छोटासा फेसवॉशचं तुम्ही आता बघितलं ना माझ्या हातामध्ये, तर तो ट्यूब मला फक्त एक रुपयामध्ये मिळालेला होता. हा सगळा सामान कॅ कार्डमध्ये ॲड केला, काहीतरी तीनशेच्या वर थोडं सामान गेला की पन्नास रुपये ऑफ पण होतात आणि सोबत जे आहे असं काहीतरी ऑफरमध्ये असले त्यांच्या दोन चार वस्तू, जसं मागे मी एकदा कुकीज मागवले होते आणि आता हा फेसवॉश होता. मला वाटलं की दोन चार क्वांटिटीमध्ये ॲड होईल म्हटलं, पण नाही, एकच क्वांटिटीमध्ये ॲड झाला. आणि ते तीनशे रुपये करण्यासाठी पियासाठी एक चिप्सचं पॅकेट पण जे आहे ते मागवलेलं आहे. जास्त करून मी कधी काही चिप्स वगैरे पियासाठी मागवत नाही, पण असं असतं ना आपण कुठे बाहेर फिरायला वगैरे जाणार आहे, मग तिथून कुठून तरी दुसऱ्याच कंपनीचं घेण्यापेक्षा जे एक दोन आपल्याला वाटतात की नाही हे जरा चांगलं ब्रँडचं आहे तर आपण घरात असलं पाहिजे, म्हणून मग मी ते जे आहे ते मागवून घेतलं तिच्यासाठी. आणि अशी सकाळी सकाळी जी होती ना ग्रोसरीची माझी शॉपिंग जी आहे ती झालेली आहे. असं जास्तीचा कढीपत्ता मिळाल्यावर तुमच्या डोक्यात पहिले काय विचार येतो की काय याची कशी विल्हेवाट लावली पाहिजे, याचा काय जो आहे आपण चांगला उपयोग करून घेऊ शकतो. मला बऱ्याच वेळा असं वाटतं की एखादा असा हेअर पॅक बनवावा, मस्त केसांना लावा लावावा, पण सगळ्यात आधी जर डोक्यात काय येतं ना तर ते हे असतं की मस्त चिवडा बनवूया आणि त्याच्यामध्ये खूप जास्त जे आहे ते कढीपत्ता आपण टाकूयात, असंच डोक्यात येतं पहिले. आणि आज मला असं वाटतं की एवढे कढीपत्ते मिळालेले आहेत तर मस्त चिवडा झाला पाहिजे. बघूयात, पण वेळेवर सगळं डिपेंड आहे, म्हणजे टाईम राहिला तर होतं. आणि ह्या दिवसाचं कसं होतं की मुरमुरे असतात ते पण लवकर वातडे होतात, नरम पडतात लवकर, मग बनवायची काही इच्छा होत नाही. पण कढीपत्ता इतका छान फ्रेश आहे तर मग वेळ काढून आज मस्त चिवडा बनवून टाकते.
मला ना तो सुकलेला जो तळलेला कढीपत्ता असतो ना तो मला जास्त आवडतो. म्हणजे मी एका प्रत्येक घासामध्ये एक एक दोन दोन पत्ता घेऊन खाऊ शकते, एवढा आवडतो मला तसा कढीपत्ता. बनवून टाकूयात मग, थोडा का असे ना एक छोटा डब्बा भरून बनवते. अजून एक छोटीशी शॉपिंग आणि मला असं वाटतं की एक पाऊल हेल्दी किचनकडे जे आहे ना ती जातं आहे असं मला वाटतंय. बऱ्याच गोष्टी जसं माझ्याकडे काचेच्या बरण्या आहेत, म्हणजे मी प्लास्टिकच्या रिप्लेस करून हळूहळू काचेच्या जमा करते करते किंवा माझ्याकडे पहिले chopping board ना प्लास्टिकचा होता, मग मी त्यानंतर वुडनचा घेतला. म्हणजे माझ्याकडे पहिले बांबूचा होता, त्यानंतर छोटा जो आहे ना तो मी वुडनचा घेतला. पण आता मी त्याला रिप्लेस करून हा stainless Steelचा का यूज करते ना ते तुम्हाला सांगते मी. हा बघा, मी हा ना सगळ्यात पहिले मी घेतलेला होता, हा मोठा जो आहे तो. त्याचं ना कट करताना जे त्याचे म्हणजे बारीक बारीक अशी बांबूची लेअर जी आहे ना ती पण कट व्हायची आणि खालच्या दिशेने जसं ब्लॅक झाले ना, तुम्ही कितीही क्लीन करा त्याला तिथे ते तसंच होतं, कारण आपण तसं त्याला सुकवायला म्हणा काय म्हणा ठेवत असतो. आणि हा पण जो आहे ना से छोटावाला तो पण सेम तसाच झालेला आहे. उन्हाळ्यात काही प्रॉब्लेम येत नाही, खूप लवकर सुकतात, पण हिवाळा आहे जसं पावसाळा आहे मग लवकर जे आहे ना ते सुकत नाही आणि मग आपल्याला डाऊट होतं की यावर किती बॅक्टेरिया ग्रो होत असेल आणि आपण तसंच खातो, कारण त्याला आपण खूप असं घासणीने घसून पण नाही काढू शकत, कारण की ते वुडनचं आहे. सो त्यामुळे मला असं वाटत होतं की असा काहीतरी घ्यावा ज्याला आपल्याला इझी टू यूज पण राहील आणि असं काही बॅक्टेरिया वगैरे ग्रो होण्याचा चान्सेस पण राहणार नाही. बाकी वुडनचा हेल्दी असतो, पण हे असे काही कन्सेप्ट आहेत जे मला असे असं वाटतं की म्हणजे ते थोडेसे जे आहे ना अनहायजेनिक पद्धतीने जे आहे ते हळूहळू त्यामध्ये जे आहे ते वाढत जातात आणि ग्रो होत जातं ते. सो म्हणून मी हा मागवलेला होता. आता हा नवीनच होता म्हणून मी याला छान असं मस्त वॉश करून घेतलं आहे आधी. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नाहीतर मी प्रोडक्ट जे आहे ना ते तुम्हाला टॅग करून देईल. सो पहिल्यांदाच यूज करते म्हणून मी एक्सायटेड होती की अरे वा चला याला जे आहे मस्त याच्यावर चॉप वगैरे करून बघूया. जसं मी तुम्हाला वुडन chopping boardचं जे काही आहे ना ते सांगितलं की कशा पद्धतीने सुकायला प्रॉब्लेम होतो किंवा खालच्या दिशेने खूप काळपट होऊन जातं आणि म्हणजे बारीक बारीक लेअर पण आपण घसून काढू शकत नाही त्याला. दुसरी गोष्ट सुकवायला पण जो आहे तो प्रॉब्लेम होतोय आणि थोडा जो आहे त्यावर बॅक्टेरिया ग्रो होऊ शकतात. आता तसंच याचे काय डिसॲडव्हान्टेज मी ते तुम्हाला सांगते. तर म्हणजे काय होतं ना की याच्या याला ना स्क्रॅचेस पडतात, थोडे थोडे स्क्रॅचेस पडतात. मी तुम्हाला हे थोडं काहीतरी कट करते आता आणि त्यानंतर दाखवेल की एवढं कट केल्यानंतर किती त्याला स्क्रॅचेस पडले. पण याचा ह्या स्क्रॅचेस पडून ह्या chopping boardवर काहीच फरक होणार नाही. म्हणजे खूप असे स्क्रॅचेस आहेत की अगदी हाताला फील होतात असं अजिबात नाही आहे. पण एक ॲडव्हान्टेज असं होतं याच्याने, डिसॲडव्हान्टेज सॉरी, की आपला जो चाकू असतो ना त्याची जी धार आहे ना ती लवकर जाण्याची शक्यता आहे. कारण की दोन गोष्टी अशा म्हणजे एकमेकांवर जेव्हा घासल्या जातात तेव्हा मग चाकूची धार जाणं स्वाभाविक आहे. तेच जर आपण वुडन म्हणा किंवा प्लास्टिकच्या याच्यावर चाकूची धार लवकर जात नाही. आता एकदम सिम्पल आहे, याच्यासाठी आपण आता काहीतरी एक चांगलं पाऊल उचललं आहे तर त्यासाठी थोडे एफर्ट्स घ्यावे लागतील. चाकूची धार निघाल्यावर एक छान असं एक छोटंसं मशीन पण मिळतं, त्यावर घासून आपण धार देऊ शकतो. नाहीतर मग सिम्पल आपला जो कप असतो त्याला उलटा करून त्यावर जरी घासलं ना तरीही चाकूला धार येऊन जाते. आता तेवढं तर मी काम करूच शकते. तर बघा तुम्ही इथे तुम्हाला हे बारीक बारीक जे थोडेसे स्क्रॅचेस दिसत आहेत ना, तर हे स्क्रॅचेस आता मी मिरची आणि लसूण कट केलं ना त्याचे थोडे पडलेले आहेत, पण ते हाता हाताला म्हणजे अजिबात असे जाणवत नाही, फक्त दिसायला थोडे दिसतात.
पण मला असं वाटतंय की हे एक हेल्दी ऑप्शन आहे. सो तुम्हाला पण जर तुमचा chopping board स्विच करायचा असेल stainless स्टीलवर तर नक्कीच तुम्ही हा घेऊ शकता. त्यातल्या त्यात धुवायला पण खूप म्हणजे इझी, अगदी स्क्रबर घ्या, घसघस घासून टाका त्याला आणि छोटं मोठं काहीतरी तुम्हाला लाटून घ्यायचं असेल तर तुम्ही पोळपाट न काढता याच्यावर पण लाटून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपण मल्टिपल जे आहे त्याच्यावाले यूज जे आहे ते करून घेऊ शकतो. सगळा स्वयंपाक वगैरे करून झाल्यावर किचन अगदी स्वच्छ करून काढला होता आणि सकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं की इतका छान कढीपत्ता मिळाला आहे, तर मग जे आहे ते काहीतरी चिवडा बनणं ते बनतंच म्हणून मी मनावर घेतलं आणि म्हटलं चला चिवडा बनवूयात. काय तो पावसाळा ते सगळं जाऊ दे तिकडे, जे होईल ते होईल, वातडं व्हायचं असेल तर वातडं होऊ दे, पण चिवडा मात्र बनलाच पाहिजे. तर थोडेच माझ्याकडे मका पोहे पडले होते, म्हटलं आधी त्यांना सगळ्यांना तळून घेते जेणेकरून एका डब्यामध्ये भरून ठेवेल. तसं मला चिवड्यात पण थोडं मिक्स करायचं आहे, त्यामुळे खूपच कमी क्वांटिटी होणार आहे, पण काही हरकत नाही, जेवढे बनले तेवढे आठ एक दिवस थोडे थोडे पुरले की बस होतं. कधीतरी पियाने मागितलं की मग द्यायला बरं होतं. जसं मी तुम्हाला सकाळीच सांगितलं की मी जास्त चिप्स किंवा असं बिस्किट वगैरे खूप जास्त मागवत नाही. पहिले माझ्याकडे एक हेल्दी ऑप्शन असलं पाहिजे आणि जर घरात काहीच नाही किंवा पिया खूपच वैतागली काहीतरी पाहिजेच आहे, मग तेव्हा बिस्किट किंवा कुरकुरे हा लास्ट ऑप्शन असतो. पण त्याच्या आधी आपल्याकडे ऑप्शन पाहिजे की आपण काय हेल्दी ऑप्शन मुलांना देऊन म्हणजे देऊ शकतो आपण. तर मी आधी मका पोहे जे होते ते सगळे मस्त तळून घेतले, त्यावर मिरची मिरची पावडर आणि जे काही मीठ वगैरे होते ते सगळं टाकलं आणि त्यानंतर आता चिवड्याची तयारी झाली. मला ना पॅकेट फोडताच हे रिअलाईज झालं की मुरमुरे ना थोडे वातडे होते, म्हणून मी एक वेगळ्या कढईमध्ये आधी त्यांना गरम करून घेतले होते आणि आता त्यामध्ये थोडे शेंगदाणे म्हणा, जे काही आपण चिवड्यामध्ये नॉर्मल टाकत असतो ते सगळं टाकायचं आणि एक चिवडा जो आहे तो बनवून घेते. काही चिवड्याचा स्पेशल असा काही रेसिपी वगैरे नाही आहे, जे जे काही अवेलेबल होतं माझ्याकडे. शेंगदाणे पण कमी क्वांटिटीमध्ये होते म्हणून तेवढे कमीच टाकले गेले, पण कढीपत्ता मात्र भरपूर होता म्हणून मी भरपूर टाकला आहे आणि मला तरीही वाटत होतं की अजून थोडा घेतला पाहिजे का, म्हणून म्हटलं जाऊ दे, जास्त व्हायचा नाही तर, पण तरी बऱ्याचपैकी मी जास्त कढीपत्त्याचा यूज केलेला आहे. चिवड्यासाठी मी असा कुठला स्पेशल मसाला वगैरे काही यूज करत नाही आहे, आपलं घरातलंच तिखट, हळद, मीठ त्याचाच सगळा यूज करणार आहे. आणि मला असं वाटत होतं की याच्यामध्ये ना थोडं पोहे पण तळून टाकलं पाहिजे मी, कारण तेल पण पडून होतं माझं, जास्त तेल ओतलं गेलं होतं कढईमध्ये आणि ते तसंच तळलेलं तेल पडून देण्यापेक्षा आणि मग फेकलं तर काही जात नाही, मी चपात्यांना लावून घेत असते ते बऱ्याच वेळा, पण आता म्हटलं उरलं आहे तर चला पोहे पण थोडं तळून घेऊया. त्यामध्ये पोहे वगैरे टाकून दिलं आणि जो कढीपत्ता होता ना तो मी साईडला काढून ठेवला होता, कारण जेव्हा आपण हे असं तेलाचं सगळं आपण त्यामध्ये टाकतो ना हा मसाला, मग तेव्हा बऱ्यापैकी चुरा होऊन जातो कढीपत्त्याचा, म्हणून मी आधी पूर्ण जे आहे ना याला लावून घेतलं आणि त्यानंतर मी कढीपत्ता आता मिक्स करून घेते, म्हणजे तो छान जसाच्या तसा जो आहे तो दिसला पाहिजे चिवड्यामध्ये. याला छान आता मिक्स झाल्यानंतर जवळजवळ माझा चिवडा तयार झाला आहे. मी फरसाण वगैरे ना ह्याच सिच्युएशनला असं मिक्स नाही करून ठेवत, वेगळं ठेवते, फरसाण जेव्हा पाहिजे असेल तसं आपण घेऊन टाकून खाऊ शकतो. फरसाण वेगळंच ठेवते, फक्त मुरमुऱ्याचा हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता येणारे काही दिवस टेन्शन नाही आहे, म्हणजे फक्त मका पोहे एक ऑप्शन होतं माझ्याकडे पियाला द्यायला. आता जो आहे चिवडा पण आहे. बऱ्याच वेळा असं होत पण असतं आपल्याला की दुपारी चार एक वाजता असं वाटतं की काहीतरी पाहिजे खायला, तेव्हा पण असं चिवडा वगैरे असला की मग बरं पडतं. तसं तर माझ्या मम्मीकडे म्हणजे त्यांच्याकडे नेहमी असा मोठा डबा भरून चिवडा जो असतो ना तो असतो. तसा एवढा मी काय क्वांटिटीमध्ये बनवत नाही, पण आम्ही तिघं भावंडं असायचो, मग आमच्याकडे मम्मीकडे नेहमी असायचं की दुपारी वाटलं की मस्त टी व्ही बघता बघता खात बसा. हे सगळं आता आपल्याकडे एवढं स्टोरेजला पण जागा नसते आणि एवढ्या क्वांटिटीत आपल्याला बनवणं पण शक्य नसतं. आणि ह्या छोट्याशा क्वांटिटीमध्ये जो आहे तो माझा मक्या पोह्याचा चिवडा पण बनवून तयार झालेला आहे. सो असा छान असा चिवडा बनवून तयार. तशी तर किचनमध्ये भरपूर कामं पडलेली आहेत माझी, पण ना म्हटलं मनाला थोडं शांत करूया आणि मग भरपूर असं काम केल्यानंतर ना थोडासा थकवा घालवायचा असेल तर मग मी माझ्या बाल्कनीमध्ये येते. आणि दोन चार दिवसापासून मी हे जे अरेका पाम होते ना ते पण मी इथेच ठेवलेले होते, कारण तिकडे मी त्यांना मेन डोअरच्या बाहेर ठेवते. तिथे काय ऊन येत नाही, ब्राईट लाईट असते पण ऊन नसतं तिथे. दोन मी अगदी एकसारखे आणले होते आणि ह्या कुंड्या पण मी तेव्हा सिरॅमिकच्या आणल्या होत्या, तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं मी. तर मी यांच्यामध्ये त्यांना शिफ्ट करून घेतलं होतं. एक तर खूप छान ग्रो होतं जे मी आता सेकंड टाईम घेऊन गेली ते, पण जे एक आहे ना म्हणजे त्याच्यातलं एक एक करून बरेच अरेका प्रा पामच्या ज्या ब्रांचेस आहेत ना त्या अशा गळून पडल्या, खराब झाल्या. कारण असं होत होतं की एक जे आम्ही आता इकडे ठेवलं ना तर तिकडे उजाड असतं आणि हे मी ना एक कोपऱ्यामध्ये ठेवायची जिथे थोडं उजाडाचं प्रमाण ना कमी असतं. पण मला हे रिअलाईजच झालं नाही की मी याला थोड्या दिवसांनी ऊन दाखवलं पाहिजे किंवा यांचं शफलिंग केलं पाहिजे जेणेकरून त्यांच्यावर एकसारखं जे आहे ते उजाड पडेल, म्हणून ते जरा खराब होतं आहे. पण काही हरकत नाही. असे छोटे मोठे एक दोन प्ला म्हणजे प्लांट जर आपण मेन डोरच्या बाहेर ठेवले ना तर प्रत्येक वेळा आपण जेव्हा जाताना आणि येताना पण खूप छान वाटतं. एक मी बरेच हँगिंग प्लांट पण मी मागे ठेवले होते आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर पण केलं आहे. पण सध्या मी आता कारण पावसाळा आहे त्यामुळे बऱ्याच वेळा अंधारच असतं तिकडे, म्हणजे असं फुल असं ब्राईट उजाड नसतं, त्यामुळे मग मी काही हँगिंग प्लांट ठेवलेले नाही आहे. फक्त हे दोन तीन झाडं तेवढे ठेवले आहेत कारण तेवढं बरं वाटतं बघायला. आणि अरेका पाम काही एवढं जास्त म्हणजे खूप त्याला मी फर्टिलायझर वगैरे काही दिलेलं नाही, जसं आणलं तसं मी ट्रान्सफर केलं होतं आणि त्याच कुंडीमध्ये फक्त पाणी द्यायचं काम करते. एक खराब झालं त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं, त्याला ब्राईट लाईट चांगली मिळाली असती तर ते छान सर्वाईव्ह झालं असतं, पण जसं होतं मी त्याच पोझिशनला ठेवलं आहे. म्हटलं आता याच्या रूट्स किती खराब झाल्या ते आपल्याला माहीत नाही, फ्युचरमध्ये अजून जास्त खराब होऊ शकतं, तर मी दुसऱ्यासोबत आता रिस्क घेऊ शकत नाही, त्यामुळे मी जसं होतं तसंच तिथे ठेवून आली. आणि हे गुलाबाचं झाड मी तुमच्या म्हणण्यानुसार आणलेलं होतं, गेल्या व्लॉगमध्ये पण तुमच्यासोबत बोललीच होती. तसं तर मला फिफ्टी रुपयामध्ये ते मिळालेलं होतं, चांगलं होतं, त्याची ग्रोथ पण छान झालेली आहे. पण ना म्हणजे असं ते जेव्हा ते आम्ही आणलं ना म्हणजे घरी आणल्यानंतर मला रिअलाईज झालं की त्याच्या रूट्स ना खूप म्हणजे ट्रान्सफर पण जेव्हा मी के केलं ना त्याला कुंडीमध्ये तेव्हा पण मला हे रिअलाईज झालं की अरे याला ना थोडा रूट्स त्याचे डॅमेज आहेत बरं का, जर म्हणजे जायचं आणि विचार केला तर खूप लवकर जाऊ शकतं, पण वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल मी. तशी जागा नव्हती मला कुंड्या ठेवायला, कारण भरपूर कुंड्या आता झालेल्या आहेत माझ्याकडे, छोट्या मोठ्या एकसारख्या साईजच्या नाही आहेत पण खूप झाल्या आहेत, जागा नव्हती त्याला इकडे तिकडे थोडं सरकवून शिफ्टिंग वगैरे करून जे आहे तिथे मी गुलाबासाठी जागा केली आणि आता सगळ्यांना मस्त पाणी देऊन देते. बऱ्यापैकी जे मला पाहिजे होतं ना माझ्या बाल्कनीत येऊन एक फ्रेशनेस जो डोक्यामध्ये पाहिजे होता ना तो मला मिळून गेलेला आहे आणि आता उरलेली कामं मी अगदी एनर्जीने करून घेऊ शकते. एक जिवंत एक्झाम्पल तुम्ही आता बघून घेऊ शकतात की इतके सगळं कामं केल्यानंतर पण जर आपल्याला दुसऱ्या एखाद्या कामासाठी जर उत्साह पाहिजे ना तर असं काहीतरी आपण घरामध्ये अरेंजमेंट करून ठेवली पाहिजे की त्याला बघून किंवा तिथे थोडा टाईम स्पेंड करून आपल्याला ती एनर्जी पुन्हा मिळते आणि आपण काम करू शकतो. ती ती जागा म्हणजे माझी बाल्कनी आहे. आता मला ना सगळी जे काही चिवड्याला मोठे मोठे हे दोन चार भांडी भरली होती ही पण घसून घ्यायची. म्हटलं ती घसण्याआधी काय करते ना चहा ठेवून देते, म्हणजे हे घसेपर्यंत जे आहे माझे चहा पण होऊन जाईल. आणि जेव्हा पण मी चिवडा बनवते ना तेव्हा ही मोठी जी पातेलं आहे ना आमच्याकडे याला तगारी म्हणतात, तर हे तसं तर गावाकडे खूप असतात कारण पापड धान्य वगैरे सगळं बनवण्यासाठी लागतात मोठ्या मोठ्या गोष्टी. आणि मी हे काही विकत घेतलेलं नाही. मला असं वाटतं की तुम्हाला जर घ्यायचं असेल तर भांड्यांच्या दुकाना वगैरेमध्ये मिळू शकतं. तसं सिटीमध्ये एवढं मोठे भांडं कोणी ठेवत नाही म्हणून थोडं हे म्हणजे अवघड आहे मिळणं. आणि ऑनलाईन तर मिळालं मला तर मी प्रोडक्ट टॅग वगैरे करून देईल. तसं तर मी हे विकत नाही घेतलं आहे, म्हणजे गावाकडे जेव्हा लग्न वगैरे असतात ना तेव्हा ते आहेर देतात बघा, रिटर्न गिफ्ट ज्याला आपण म्हणतो, तर त्यामध्ये हेच माझ्या आईला मिळालेलं होतं. आणि तिथून त्यांच्याकडे तर एवढ्या तगाऱ्या आहेत, म्हणजे हे घमेला पण म्हणतात त्याला, तर एवढे आहेत त्यांच्याकडे. तर मी त्यातून हे घेऊन आली होती की थोडं पीठ वगैरे काढण्यासाठी किंवा असं चिवडा वगैरे काही बनवण्यासाठी मला कामात येईल. तर अशा पद्धतीने हे माझ्या घरात पोहोचलेलं आहे. प्रोडक्ट जर मला मिळालं तर मी नक्की जे आहे तुमच्यासोबत जे आहे शेअर करते. जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईल. आणि तुम्ही विचार केला असेल की मी बाल्कनीमध्ये एवढे सगळे कामं केले पण तुम्हाला माझ्या बाल्कनीचा काही टूर मी दिलाच नाही, म्हणजे आज कुठली कुठली फ्लावर्स किती आलेली आहेत. विचार करून ठेवला होता की आजचा जो व्हिडिओचा शेवट आहे ना तो मस्त फ्लावरसोबत करावा, म्हणूनच मी तुम्हाला घेऊन आलेली आहे माझ्या बाल्कनीमध्ये. व्हाईट कलरचं जास्वंद तर तुम्ही बघितलंच, खूप छान दिसतं ते पण. आणि त्यानंतर हे जे झिनिया आहे याला पण फुलं आलेली आहेत बऱ्यापैकी आणि अजून दोन चार दिवसांनी तर तुम्ही म्हणणार ना तर पाच ते सहा फुलं त्या झाडाला असणार आहेत. आणि सदाफुली ही तिच्या नावासारखी नेहमी फुललेली असते. आणि ह्या छोट्याशा सदाफुलीचं पण रोप जे आहे ना आता छान मस्त वाढायला लागलं आहे. त्यामुळे तुम्ही सदाफुली मला असं वाटतं की एक ते दोन तरी ठेवायची, जेणेकरून आपल्याला भरपूर जे आहे ते फुलं बघायला मिळतात आपल्या गार्डनमध्ये. आणि हे रोजचं प्लांट मी इथे ठेवलेले आहे. इतक्या कळ्या ज्या आहेत ना ह्या फ्युचरमध्ये बघायला मिळतील. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की त्याचं जे आहे ना थोडं रूट्स डॅमेज झाल्या होत्या, त्यामुळे मला असं वाटतं की दोन चार कळ्या तरी त्याच्या गळून पळतील, जितका माझा एक्सपिरियन्स मला सांगतोय. Let's see काय होतं. आणि त्यानंतर हे अस्तरचं आहे, मी तुम्हाला सांगितलंच आहे, जे लेव्हेंडर कलरचं तुम्हाला दिसतंय. मोगरा, झेंडू, जास्वंद बाकीचे सगळे तुम्ही आता बघणारच आहात. फ्युचरमध्ये काय काय कुठले कुठले फुलं येतील याच्याही तुम्हाला मी कळ्या सगळ्या दाखवते आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. सो चला या मस्त अशा फ्लावरिंगसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडलेला असेल. तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.